नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये मोसंबीची पन्हेरी कशी बांधतात ह्याची परिपूर्ण माहिती घेणार आहोत. हे आहेत जे मोसंबी पनेरीचे ओनर आहेत, त्यांच्याकडे पनेरी विक्रीसाठी असतात. त्यांचं नाव आणि नंबर विचारू आपण.
माझं नाव अच्युत भुकेले, मुक्काम पोस्ट थेरगाव, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद. माझा फोन नंबर आहे 7499211859.
20-22 वर्षापासून पनेरी करतो.
कधीपासून करतात तुम्ही पनेरी बांधायचं काम?
मी 20-22 वर्षापासून करतो.
बरं, तर मित्रांनो, हे पहा, हे असं झाड आहेत ज्यांनी स्वतः पनेरी बांधून हा झाड लावलेला आहे आणि आज ह्या झाडाची साईज अशी आहे आणि त्याला फळं बघा तुम्ही, इतक्या सुंदर असे फळं त्याला लागलेले आहेत.
झाडं घरचे आता.
ही न्यू शेलार जातीची व्हरायटी आहे. हे असे एकदम जबरदस्त फळ त्याला लागलेले आहेत.
7 वर्ष.
<clears throat> एक काका स्वतः त्यांची पनेरी बांधण्याचे काम करतात. बघूया त्यांनी कुठल्या पद्धतीची फांटी निवडलेली आहे ते. काका सांगा हो.
या झाडाचं फळ आहे हे.
बर.
एका झाडाचं कमीत कमी 100 झाड तयार करतो आपण.
हां.
कारण की एका झाडाचं तर 400 झाड तयार होतच नाही.
बर.
कमीत कमी 100 तयार होतात.
म्हणजे तुमच्याकडे असं ओरिजिनल असतं सगळं, भेसळयुक्त तुम्ही पनीर तयार करत नाही.
हे म्हणजे मालाची नाही, प्रत्येक झाडाच्या मोसंबी पाहून त्या झाडाला चिरकुटा बांधून आणि त्याच झाडाचे डोळे काढून
हां, म्हणजे त्याची प्युरिटी तुम्ही पूर्णपणे सांभाळतात.
एक सारखी येणार.
हां, त्याचे सेक्शुअल आणि प्युरिटी हे तुम्ही पूर्णपणे सांभाळतात.
हा हो, ठीक आहे.
चालेल, ठीक आहे. ही फांटी दाखवा तुम्ही कशी निवडलीत बघूया.
हे डोळ्याचे काड्या आहेत आता.
बरं,
या प्रत्येक पानागिने डोळा असतो.
पण चालेल मित्रांनो, आपण आता पुढं बघूया ते स्वतः पनेरी कशी बांधतात, कसे डोळे बांधतात.
जंबुरीला बांधावं लागते.
हां, तर जंबेरी नावाची एक असते.
हे मोसंबी, आता मोसंबी डोळे काढलेले जंबुरीला फिट होते.
हां हां, चालेल, ठीक आहे, आपण ते बघूया पुढं आता.
मग ते काढून ठेवायला जागा लागते ना.
आता हे नका घेऊ.
थोडं एक फोटो गेला ना.
घ्या ना ते काड्या काढताना पिडणे निघते ना, असं करतो ना आधी कोरून ठेवतो नसतं.
चाकू मोकळा दिसून दे.
झालं की काढी
हे इथं घ्या तसे, इथं मोठं जरा, हे इथं दिसते बी जरा.
काडी चांगली असतं अशी घ्यावं लागेल ना.
पहा मित्रांनो, आपण ज्या मोसंबीची फांटी आणली त्या फांटीची आता या जंबेरी झाडांवर डोळे बांधण्याचे कामं हे काका करणार आहेत. जे रिअल ते सगळे या पद्धतीने डोळे बांधतात आणि एकदम प्युरिटीचं काम ते करतात. हा आपण आणलेली फांटी आहे आणि याचं हे काका हे काढताय, डोळा काढताय. पहा कसं काढतात. त्यांनी त्या एक फुटाची जी फांटी आहे त्याच्यामधून त्यांनी जवळपास 15 ते 20 डोळे काढले ते.
जे आपण त्याला ग्रॅफ्टिंग म्हणतो इंग्लिशमध्ये, जे नर्सरीमध्ये केलं जातात वेगवेगळ्या फुलांसाठी, वेगळ्या फळझाडांसाठी, त्याच पद्धतीनं या ठिकाणी मोसंबीची ग्रॅफ्टिंग केली जाते. पहा, आता काकांनी ते सर्व काढलेले आहे आणि एक एक डोळा ते आता बांधू लागलेत.
ते फोडलेलं पण दिसू दे.
पहा, याच्यामध्ये त्यांनी तो डोळा टाकलेला आहे. आता टाकल्यानंतर ते एक <clears throat> पट्टी असते, ते पट्टीचं ते त्याला बांधतात, जेणेकरून त्याला हवा वगैरे लागू नये आणि लवकर त्याची <clears throat> shoot निघावी यासाठी ते असे बांधतात आणि ड्रेसिंग म्हणतात त्याला.
ड्रेसिंग म्हणा, ड्रेसिंग.
ते ड्रेसिंग त्यांनी केलेली आहे ते. आता त्याची वरून कापणी करणार.
सोडता.
22 दिवसानंतर.
22 दिवसानंतर त्याची कापणी केली जाते. तर मित्रांनो, आता हे एक झाड त्यांनी ओके केलं आहे, एक कलम जे आहे. आता यालाच पुढं नंतर <clears throat> त्या न्यू सेलार जातीची जी मोसंबी आहे त्याची फांटी फुटणार आणि ते आपण मोसंबी म्हणून लागवड करणार. जे आपण मागं ते झाड पाहिलं ते त्याच पद्धतीचं होतं. ठीक आहे मित्रांनो, चालेल काका, खूपच चांगल्या पद्धतीचं तुम्ही आम्हाला दाखवलं आहे.
हा.
जास्तीत जास्त लोक या व्हिडिओला लाईक करतील आणि मागणी करतील ह्याची आपण अपेक्षा करू.
हो.
धन्यवाद.
दीड.